दिनांक 27 जून रोजी रात्री 9च्या सुमारास आरोपी नामे गोरख अशोक माळी, वय 26, राहणार मोर्या चिंचोरा, तालुका नेवासा, हा नगर मनमाड हायवेवर श्रीराम प्लॉटिंगजवळ गावठी पिस्टल बाळगून संशयितरित्या फिरत आहे, अशी माहिती police head constable Prabhakar Shirsat यांना मिळाल्याने त्यांनी ही माहिती तात्काळ पोलीस निरीक्षक सोपान काकड यांना देऊन इतर स्टाफसह सदर ठिकाणी रवाना झाले. श्रीराम प्लॉटिंग राहता येथे जाऊन शोध घेतला असता सदर ठिकाणी एक इसम हा संशयितरित्या फिरत असताना त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याच्या कमरेला गावठी बनावट पिस्तल आढळून आले आहे. पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या असून 75,000 रुपये किमतीचे चंदेरी रंगाचे पिस्टल, 100 रुपये किमतीचा पितळी रंगाचा राऊंड असा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून आरोपी गोरख अशोक माळी याच्याविरुद्ध राहता पोलिसात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक सोपान काकड यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Kamalakar Chaudhari हे करत आहेत.
दिनांक 27 जून 2024 रोजी राहता पोलीस स्टेशनला एक गोपनीय माहिती मिळाली का एक सराईत आरोपी राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत नगर मनमाड हायवेला श्रीराम प्लॉटिंगजवळ एक गावठी कट्टा घेऊन फिरत आहे. तर या अनुषंगाने आपण या गोपनीय माहितीच्या अनुषंगाने आपण आपले पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री सोपान काकड यांनी त्यांच्या पथकाला तात्काळ रवाना केले आणि आपण त्या आरोपीला अतिशय शितापीने ताब्यात घेतले. कारण त्या आरोपीकडून आपण जो गावठी कट्टा हस्तगत केलेला त्यासोबत एक लाईव्ह बुलेट पण आपल्याला भेटून आलेली, म्हणजे त्याच्यात आपल्याला पण काही घातपात होण्याची शक्यता होती, पण अतिशय शितापीने आपल्या पथकाने त्याला ताब्यात घेतले. याच्यानंतर आपण त्याला पोलीस स्टेशनला आणून त्याच्यावर आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये गुन्हा नंबर 303/2024 हा राहता पोलीस स्टेशन दाखल केला आहे. याच्यानंतर आपण जसं तपासात पुढे गेलो तर हा आरोपी अतिशय सराईत आणि अट्टल असल्याची आपल्याला माहिती भेटली. त्याच्यावर सोने पोलीस स्टेशन आणि MIDC police स्टेशनला विविध गुन्हे दाखल आहेत. याच्यामध्ये दरोड्यासारखे गुन्हे तसेच विनयभंगाचे गुन्हे याच्यावर दाखल आहेत. तसेच अतिशय धक्कादायक गोष्ट अशी की MIDC police स्टेशनला एक खुनाचा गुन्हा दाखल होता. या खुनाच्या गुन्ह्यामध्ये जी मयताची मृतदेह होता हा सांगली जिल्ह्यात एका पाटात आढळून आला होता. तर ह्या मृतदेहाच्या याच्या अनुषंगाने MIDC police स्टेशनने तपास केलेला होता. तर त्या मयताला गोळी झाडूनच त्याची हत्या करण्यात आलेली होती. तर तो जो एक त्याच्यासोबतचा आरोपी याला MIDC police स्टेशनने अटक केलेली होती, परंतु हा जो मुख्य आरोपी आहे ज्याच्याकडे हा गावठी कट्टा होता, जो खुनाच्या गुन्ह्यात वापरलेला हत्यार आहे, ते मात्र सापडून आलेलं नव्हतं. तसंच हा मुख्य आरोपी पण त्यांना सापडलेला नव्हता. परंतु आपल्या पोलीस स्टेशनच्या पथकाने तसेच पोलीस निरीक्षक श्री सोपान काकड यांनी अतिशय गुप्त पद्धतीने व्यवस्थित माहिती मिळवून सदरच्या आरोपीला अटक केले. यामुळे MIDC police स्टेशनला असलेला जो खुनाचा गुन्हा आहे तो पण उघड झालेला आहे आणि या आरोपीची आपण आता पोलीस कस्टडी घेतलेली असून याच्यानंतर आपण MIDC police स्टेशनला त्यांना वर्ग करून देऊ. सदर गुन्ह्याचा तपास राहता पोलीस स्टेशनचे PSI Ashish Chaudhari करत आहेत. कमलाकर.
कमलाकर, कमलाकर, कमलाकर.
सदर गुन्ह्याचा तपास राहता पोलीस स्टेशनचे PSI Kamalakar Chaudhari हे करत आहेत. या गुन्ह्यादरम्यान आम्हाला आपल्या जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तसेच श्रीरामपूर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलुबर्मे सर यांचे मार्गदर्शन भेटलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्टरित्या राहता पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी यांनी कारवाई करून जो एक पिस्तूलही हस्तगत केलेला आहे आणि MIDC police स्टेशनमधील खुनाचा गुन्हाही उघड केलेला आहे.
या आरोपीसोबत तो एकटाच आहे का अजून काही कोणी साथीदार आहे त्याच्यासोबत?
जो या आरोपीसोबत जो दुसरा साथीदार होता याला ऑलरेडी MIDC police स्टेशनच्या पोलिसांनी अटक केलेली होती, परंतु सदरचा आरोपी हा मिळून आलेला नव्हता. सदरचा आरोपी हा मुख्य आरोपी असून यानेच ती गोळी झाडून हत्या केल्याचे त्याने आपल्याला कबूल दिलेले आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी महेश भालेराव, राहता.